नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon I A S अकॅडमीच्या YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी संदर्भात आपण बघणार आहोत. आजचा जो आपला विषय आहे तो आहे राष्ट्रीय घडामोडी. विद्यार्थी मित्रांनो, Aeon I A S अकॅडमीच्या माध्यमातून आपण चालू घडामोडी या विषयासंदर्भात rajyaseva पूर्व परीक्षा आणि combine पूर्व परीक्षेच्या उद्दिष्टांना आपण इथे ही सिरीज लॉन्च केलेली आहे. ऑलरेडी याचे बहुतांश व्हिडिओ आपण ऑलरेडी टाकलेले आहेत, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. टॉपिक निहाय आपण इथे कॅटेगरायझेशन करून आपण रिस्पेक्टिव्ह सब्जेक्ट वाईज आपण तिथं व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे राष्ट्रीय घडामोडी या संदर्भात. तर चला तर बघूया महत्वाच्या राष्ट्रीय घडामोडी. सर्वप्रथम भारतातील पहिला जो आर आर टी एस प्रकल्प आहे तो लॉन्च झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी उत्तर प्रदेशच्या गाझियाबादमधील साहिबाबाद रॅपिडॅक्स स्टेशनवरून देशातील पहिल्या रिजनल रॅपिड ट्रान्झिट सिस्टीमच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन केले. आता R R T S train Namo Bharat या नावाने ओळखल्या जातील. हाच प्रकल्प रॅपिड एक्स या नावानेही ओळखला जाणार आहे. दिल्ली ते मेरठ दरम्यानची वाहतूक जलद करण्यासाठी साठी आर आर टी एस प्रकल्प राबविला जात आहे. त्यानंतर भारत सरकार आणि दिल्ली, हरियाणा, राजस्थान आणि उत्तर प्रदेश सरकारचा संयुक्त उपक्रम असलेल्या राष्ट्रीय राजधानी क्षेत्र परिवहन महामंडळाने हा प्रकल्प विकसित केलेला आहे. कोणी विकसित केला आहे लक्षात ठेवा, यावर देखील पूर्व परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आर आर टी एस ही, ही मेट्रो रेल्वेपेक्षा वेगळी आहे. मेट्रोच्या ऐंशी किलोमीटर प्रति तास वेगाच्या तुलनेत आर आर टी एस चा वेग एकशे साठ किलोमीटर प्रति तास आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर वळूया दुसऱ्या न्यूजकडे. गुजरातमधील धोर्डो हे जे गाव आहे याला सर्वोत्तम पर्यटन गाव म्हणून घोषित करण्यात आलं. ठीक आहे, याला best tourism village by the United Nation World Tourism Organization यांनी अवॉर्ड दिला आहे. वर्ल्ड टुरिझम ऑर्गनायझेशनने जाहीर केलेल्या दोन हजार तेवीस मधील चौपन्न सर्वोत्तम पर्यटन गावांच्या यादीत गुजरातच्या कच्छ जिल्ह्यातील धोर्डो या गावाने स्थान मिळवले आहे. तर मध्य प्रदेशातील पन्ना जिल्ह्यातील मदला या गावाची अपग्रेड प्रोग्रामसाठी निवड निवड करण्यात आली. कच्छ रण रणोत्सवाच्या माध्यमातून धोर्डोची सभ्यता, संस्कृती, लोकजीवन आणि आर्थिक कमाईची जीवनशैली जगासमोर आली. सोळा ते वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस दरम्यान समरकंद, उझबेकिस्तान येथे झालेल्या U N W T O महासभेत सर्वोत्कृष्ट पर्यटन गावासाठी दोनशे साठ अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी चौपन्न गावांसा-, गावांची यासाठी निवड, निवड करण्यात आली. हा मान मिळवणारे धोर्डो हे भारतातील एकमेव गाव आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये आदिगुरु शंकराचार्यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे. शिवराज सिंग चौहान यांनी एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी ओंकारेश्वर येथे आठव्या शतकातील हिंदू तत्वज्ञ आणि संत आदि शंकराचार्य यांच्या एकशे आठ फूट उंचीच्या पुतळ्याचे अनावरण केले. या पुतळ्याला एकात्मता की प्रतिमा, स्टॅच्यू ऑफ वननेस असे नाव देण्यात आले आहे. मध्य प्रदेशाच्या खांडवा जिल्ह्यातील माधांत बेटावर स्थित ओंकारेश्वर हे शहर आहे. प्रख्यात चित्रकार वासुदेव कामत यांनी बाल शंकराचार्य यांचे एक चित्र तयार केले होते. सोलापूर येथील प्रख्यात शिल्पकार भगवान रामपुरे यांनी शंकराचार्यांचा एकशे आठ फूट उंच पुतळा बनविला आहे. नर्मदा नदीच्या काठावर हा भव्य पुतळा उभारण्यात आला असून या पुतळ्याचा पाया पंच्याहत्तर फूट उंचीचा असून पुतळ्याचे वजन शंभर टन आहे. आता आदी शंकराचार्याबद्दल थोडी माहिती ती तुम्हाला लक्षात घ्या. आदी शंकराचार्य यांचा जन्म इसवी सन सातशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पेरियार नदीच्या काठी वसलेल्या केरळच्या कलाडी येथे झाला होता. ओंकारेश्वर येथे त्यांनी त्यांचे गुरु गोविंद भागवतपाद यांच्या हातून शिक्षण घेतले आणि लवकरच ते अद्वैत वेदांताचे समर्थक बनले. ते भगवान शंकराचे भक्त होते. त्यांनी भारताच्या चार कोपऱ्यात चार मठ स्थापन केले. बद्रीनाथ इथे ज्योतिर्मठ, पुरी येथे गोवर्धन मठ, द्वारका येथे द्वारका मठ, रामेश्वर येथे शृंगेरी मठ यांचा समावेश येतो. त्यानंतर गरबा नृत्य युनेस्कोच्या यादीत समाविष्ट करण्यात आलेले आहे. त्याला इंटँजिबल कल्चरल हेरिटेज ची लिस्ट सुद्धा असं म्हणतात. संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटनेने गुजरातच्या गरबा या पारंपरिक नृत्य प्रकाराचा सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अमूर्त सांस्कृतिक वारसा, ज्याला इंटँजिबल कल्चरल हेरिटेज म्हणतात, या यादीत समावेश केला. गरबा हा युनेस्कोच्या यादीत स्थान मिळवणारा भारतातील पंधरावा सांस्कृतिक घटक ठरला आहे. यापूर्वी जो चौदावा घटक होता भारतातून ती होती कोलकात्याची दुर्गापूजा. अमूर्त सांस्कृतिक वारशाचे रक्षण कराराच्या तरतुदीनुसार हा समावेश करण्यात आला आहे. या इंटँजिबल कल्चरल हेरिटेज ही जी लिस्ट जाहीर करण्याची संकल्पना ही दोन हजार आठ पासून सुरुवात झाली. त्यानंतर जातीनिहाय सर्वेक्षणातील निष्कर्ष. भारतामध्ये बिहार हे पहिलं राज्य ठरलं की ज्यांनी रिसेंटली जातीनिहाय सर्वेक्षण केलं. बिहारमधील नितीश कुमार सरकारने दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जातनिहाय सर्वेक्षणाचे निष्कर्ष जाहीर केले. त्यानुसार बिहारमध्ये इतर मागासवर्गीय ज्याला ओबीसी म्हणतात व अतिमागास जातींचा ईबीसी एकत्रित टक्का राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या तब्बल त्रेसष्ट टक्के आहे. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं ग्राफ आहे बॅकवर्ड क्लास आणि एक्स्ट्रीमली बॅकवर्ड क्लास या दोघांची जी एकूण टक्केवारी आहे ती किती आहे, त्रेसष्ट पॉईंट एक टक्के आहे. तेरा कोटी सात लाख लोकसंख्येच्या बिहारमध्ये अतिमागास जातींचे प्रमाण छत्तीस टक्के व ओबीसींचे प्रमाण सत्तावीस पॉईंट तेरा टक्के आहे. आता बिहारचं जर बघितलं तर जातनिहाय सर्वेक्षण करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये देशात जात जातीनिहाय गणना सुरू करण्यात आली आणि एकोणीसशे एकतीस मध्ये याच्या आधी शेवटची जात जातगणना झाली होती. त्यानंतर केंद्र सरकारने दोन हजार अकरा मध्ये सामाजिक, आर्थिक आणि जातगणनाद्वारे जातींचे सर्वेक्षण केले होते. बिहार नंतर असे सर्वेक्षण करणारे ओडिसा हे दुसरे राज्य ठरले आहे. ओडिसातील सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाच्या स्थितीचे स्पष्ट चित्र मिळवण्याच्या उद्देशाने सर्वेक्षण महत्वाचे आहे. त्यानंतर भारत मंडपमचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सव्वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी दिल्लीतील भारत मंडपम या नवीन आंतरराष्ट्रीय प्रदर्शन कम कन्व्हेन्शन सेंटर संकुलाचे उद्घाटन केले. आंतरराष्ट्रीय प्रदर्शन व परिषद केंद्र उभारण्याचा प्रस्ताव इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशनने सादर केला होता. त्याला दोन हजार सतरा मध्ये मान्यता देण्यात आली आणि पाच वर्षात हा प्रकल्प आकाराला गेला. आता थोडं भारत मंडपम याबद्दल थोडी माहिती घेऊया. भारत मंडपम हा शब्द बाराव्या शतकातील एका महत्वाच्या संस्था असलेल्या भगवान बसवेश्वरांचा अनुभव मंटप या संकल्पनेतून आला आहे. आता हे अनुभव मंटप काय लक्षात घेऊया. अनुभव मंटप ही मानवी इतिहासातील सर्वात प्राचीन संसदेपैकी एक मानली जाते. यामध्ये प्रख्यात योगी प्रभुदेवाने राष्ट्रपती म्हणून तर भगवान बसवेश्वरांनी पंतप्रधान म्हणून काम केले आहे. त्यानंतर सर्वात मोठी हायड्रोकार्बन पाईपलाईन तिथं इन्स्टॉल करण्यात आली. आसाममधील जोरहाट आणि माजुली यांना जोडणारी ब्रह्मपुत्रा नदीच्या खाली असलेली आशियातील सर्वात मोठी पाण्याखालील हायड्रोकार्बन पाईपलाईन इंद्रधनुष्य गॅस ग्रीड लिमिटेडने पूर्ण केली आहे. हॉरिझॉन्टल डायरेक्शनल ड्रिलिंग पद्धतीने शक्तिशाली चोवीस इंच व्यासाची हायड्रोकार्बन पाईपलाईन टाकण्याचे आव्हानात्मक काम एकवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी पूर्ण झाले. ब्रह्मपुत्रा नदीखाली या single H D D crossing मधील पाईपलाईनची एकूण लांबी चार हजार ऐंशी मीटर आहे. आशियातील ही सर्वात लांब नदी ओलांडणारी आणि जगातील दुसरी सर्वात लांब पाईपलाईन आहे. इंद्रधनुष्य गॅस ग्रिड लिमिटेड ही I O C L, O N G C, GAIL, O I L आणि एन आर एल या पाच प्रमुख सार्वजनिक क्षेत्रातील तेल कंपन्यांची संयुक्त उद्यम कंपनी आहे. हे सुद्धा लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पहिला रेल्वे केबल पूल स्थापन करण्यात आलेला आहे. देशातील केबलवर आधारित आधारित पहिला रेल्वे केबल, त्याला केबल स्टेड रेल ब्रिज सुद्धा म्हणतात, लवकरच पूर्ण होणार आहे. जम्मू अँड काश्मीर मधील अंजी नदीवर हा पूल उभारण्यात आला आहे. रेल्वे पुलावरून शंभर किलोमीटर प्रति तास वेगाने धावू शकतील. जम्मू पासून ऐंशी किलोमीटरवर रियासी जिल्ह्यातील कटारा आणि रियासी रेल्वे स्थानकादरम्यान हा पूल उभारण्यात आला आहे. अंजी नदीवरील हा पूल उधमपूर श्रीनगर बारामुल्ला या महत्वाकांक्षी रेल्वे मार्गाचा भाग आहे. पुलाची एकूण लांबी सातशे पंचवीस पॉईंट पाच मीटर आहे, ज्यामध्ये चारशे त्र्याहत्तर मीटर लांब केबल स्टेड ब्रिजचा समावेश आहे. हा पूल नदीपात्राच्या वर तीनशे एकतीस मीटर उंचीवर आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. जम्मू काश्मीरमधील रियासी जिल्ह्यात चिनाब नदीवर जगातील सर्वात उंच रेल्वे पूल उभारण्यात येत आहे. रियासी येथील ज्योतिपुरम येथे हा पूल बांधण्यात येत आहे. पुलाची वैशिष्ट्ये थोडी जाणून घेऊया. अंतर किती आहे पुलाचं? एक पॉईंट तीन किलोमीटर. नदीपात्रापासूनची उंची तीनशे एकोणसाठ मीटर. आयुष्य त्याचं एकशे वीस वर्ष राहणार आहे. जगप्रसिद्ध आयफेल टॉवर पेक्षा पस्तीस मीटर उंच आहे. बक्कल आणि कौरी दरम्यान हा पूल आहे. उधमपूर श्रीनगर बारामुला रेल्वे लिंकचा हा देखील एक भाग आहे. त्यानंतर सिल्कियारा बोगदा अपघात. उत्तराखंडमध्ये ब्रह्मखल यमुनोत्री राष्ट्रीय महामार्गावरील सिल्कियारा आणि दांडगाव दरम्यान बोगद्याचा एक भाग बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी बांधकामावेळी कोसळल्याने एक्केचाळीस कामगार अडकले होते. तब्बल सतरा दिवसांनी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी या कामगारांची सुटका करण्यात आली. हा बोगदा चारधाम रस्ता प्रकल्पाचा भाग आहे.
हा बोगदा पूर्ण झाल्यानंतर उत्तरकाशी ते यमुनोत्री हे अंतर सव्वीस किलोमीटरने कमी होणार आहे. आता चारधाम प्रकल्प हा केंद्रीय रस्ते वाहतूक आणि राजमार्ग मंत्रालयाचा महत्वाकांक्षी प्रकल्प सात वर्षापूर्वी सुरू झाला. उत्तराखंडमधील केदारनाथ, बद-, बद्रीनाथ, यमुनोत्री आणि गंगोत्री ही चार तीर्थस्थळे चार पदरी मार्गांनी जोडणाऱ्या या प्रकल्पाचे भूमी, भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी झाले होते. आठशे एकोणनव्वद किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प असून यासाठी सुमारे बारा हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे, हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पहिलं सोलर रूफ सायकलिंग ट्रॅक हा हैदराबाद येथे बनवण्यात आलेला आहे. हैदराबाद शहरात भारतातील पहिल्या सोलर रूफ सायकलिंग ट्रॅकचे उद्घाटन करण्यात आले. त्याचं नाव हेल्थवे असं ठेवण्यात आलं. हा तीन पदरी मार्ग आहे विद्यार्थी मित्रांनो आणि याची जी रुंदी आहे ती चार पॉईंट पाच मीटरची आहे आणि या ट्रॅकच्या अवतीभोवती त्यांनी गवत देखील लावलेले आहे. हा सायकलिंग ट्रॅक तेवीस किलोमीटर लांबीचा असून सोळा मेगावॉट वीज निर्मितीसाठी एकूण सोळा हजार सोलार पॅनल त्यावर बसवण्यात आलेले आहेत. कुठे इन्स्टॉल करण्यात आलाय? हैदराबाद इथं, लक्षात ठेवा. त्यानंतर केंद्रीय आदिवासी विद्यापीठाची स्थापना करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तेलंगणातील मुलुगुमध्ये आठशे एकोणनव्वद कोटी रुपयांच्या खर्चासह समक्का सरक्का केंद्रीय आदिवासी विद्यापीठाची स्थापना केली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने या आदिवासी विद्यापीठाच्या स्थापनेसाठी केंद्रीय विद्यापीठ कायद्यातील दुरुस्तीला मान्यता देखील दिलेली आहे. या दुरुस्तीमुळे आदिवासी समाजाला उच्च शिक्षणाच्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा मोठा मार्ग मोकळा झाला आहे. समक्का सरक्का या आदिवासी देवता आहे. इव्हन तेलंगणामध्ये विद्यार्थी मित्रांनो समक्का सरक्का ही एक मोठी जत्रा भरते. पूर्ण देशभरातून जे आदिवासी बांधव आहेत ते तिथे येतात आणि सर्वात मोठी आदिवासी जत्रा म्हणून देखील तिचं नाव लौकिक आहे. त्यानंतर देशातील पहिले सौर शहर मध्य प्रदेशमधील सांची हे जे शहर आहे हे देशातील पहिले सौ-, सौर शहर बनलेले आहे. शिवराज सिंग चौहान यांनी सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सांची या देशातील पहिल्या सौर शहराचे उद्घाटन केले. सांचीमधील रेल्वे, रेल्वे स्टेशन, शाळा, सरकारी कार्य-, कार्यालय, पथदिवे आणि पोस्ट ऑफिस अशा सर्व संस्थांमध्ये रूफटॉप सोलर पॅनल बसवण्यात आले आहे. शहरातील घरांमध्ये सोलार स्टडी लॅम्पचा वापर केला जात आहे. सांची सोलार सिटीमध्ये दरवर्षी सुमारे तेरा हजार सातशे सत्तेचाळीस टन कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन कमी होईल. हे प्रमाण दोन लाखापेक्षा जास्त प्रौढ वृक्षाच्या समतुल्य आहे. यासोबतच सरकार आणि नागरिकांच्या ऊर्जेशी खर्चात वार्षिक सात कोटीहून अधिक रुपयांची बचत देखील होणार आहे. आता देशातील पहिले सौर शहर ते बनलेले आहे. त्या व्यतिरिक्त काही गोष्टी लक्षात ठेवा. सौर ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले विमानतळ कोची होते. सौर ऊर्जेवर चालणारे पहिले रेल्वे स्थानक गुवाहाटी होते. सौर ऊर्जेवर चालणारे पहिले गाव मोढेरा गुजरातमधले. पहिली solar electric car E V आहे. पहिली सौर क्रूज बोट आदित्य. या लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, यावरून एखाद्याही टॉपिकवर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर साक्षरता सप्ताह. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत एक ते आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस दरम्यान साक्षरता सप्ताह पाळला. आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन साजरा करून या सप्ताहाचा समारोप झाला.
आता उल्हास मोबाईल ॲपवर शिकणारे आणि स्वयंसेवकांच्या नोंदणीचा संख्या वाढवणे हे या सप्ताहाचे उद्दिष्ट होते. उल्हास केंद्र पुरस्कृत योजना असून दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस दरम्यान अंमलबजावणीसाठी केंद्र सरकारने मान्यता दिली आहे. जनजन साक्षर हे या योजनेचे घोषवाक्य आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर साक्षरता सप्ताहाचे पाच घटक इथं बघूया. मूलभूत साक्षरता आणि संख्याशास्त्र, महत्वपूर्ण जीवन कौशल्य, मूलभूत शिक्षण, व्यावसायिक कौशल्य आणि सतत शिक्षण. त्यानंतर कमर जमातीला अधिवास हक्क प्रदान करण्यात आलेला आहे. आता ही कमर जी जमात आहे ही पीव्हीटीजी म्हणून याची नोंदणी आहे, particularly vulnerable type tribal groups याला म्हणतात. छत्तीसगडमधील कमर या विशेषतः असुरक्षित आदिवासी समूहाला दोन हजार सहाच्या वन हक्क कायद्याअंतर्गत अधिवास हक्क प्रदान करण्यात आले आहे. आदिवासी व्यवहार मंत्रालयाने जारी केलेल्या मसुद्याच्या मार्गदर्शक तत्वांवर आधारित सर्वसमावेशक अभ्यासानंतर आदिवासी जागतिक आदिवासी दिनानिमित्त नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी ही घोषणा करण्यात आली. कमर जमातीला अधिवास हक्क बहाल करण्यात आलेली राज्यातील पहिली पीव्हीटीजी होण्याचा मान मिळाला आहे. यासह पीव्हीटीजीला असा अधिवास हक्क प्रदान करणारे मध्य प्रदेश नंतर छत्तीसगड हे राज्यातील दुसरे देशातील दुसरे राज्य बनले आहे. त्यानंतर उन्मेष आणि उत्कर्ष महोत्सव चार ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मध्य प्रदेशातील भोपाळ येथील रवींद्र भवन येथे उन्मेष या आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सवाचे आणि उत्कर्ष या राष्ट्रीय लोक आणि आदिवासी परफॉर्मिंग आर्ट्स महोत्सवाचे उद्घाटन केले. उत्कर्ष हा कार्यक्रम मध्य प्रदेशच्या सांस्कृतिक विभागाने केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या साहित्य अकादमीच्या सहकार्याने आयोजित केला आहे. उन्मेषची ही दुसरी आवृत्ती होती. पहिली पहिला महोत्सव हिमाचल प्रदेश येथे जून दोन हजार बावीस मध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर सेमिकॉन इंडिया परिषद दोन हजार तेवीस, ठिकाण गांधीनगर गुजरात, कालावधी अठ्ठावीस ते तीस जुलै दोन हजार तेवीस झाला. आणि कितवी आवृत्ती होती? दुसरी आवृत्ती होती. याच्या आधी पहिली जी आवृत्ती होती ती बंगळुरू इथं झाली होती. उद्घाटक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी. आयोजक कोण होते? India semiconductor mission. आणि थीम काय होती या, या परिषदेची? कॅटलायझिंग इंडिया सेमीकंडक्टर इकोसिस्टीम. पहिली आवृत्ती दोन हजार बावीस मध्ये बेंगळुरू कर्नाटका इथे झाली होती. या परिषदेमध्ये देशात सेमीकंडक्टर उत्पादन प्रकल्प उभारण्यासाठी तंत्रज्ञान कंपन्यांना पन्नास टक्के अर्थसहाय्य दिले जाईल अशी घोषणा करण्यात आली. त्यानंतर ऑपरेशन पोलोला पंच्याहत्तर वर्ष झाले. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जेव्हा भारतामध्ये जे काही प्रिन्सली स्टेट होते त्या प्रिन्सली स्टेटला एकत्र करायची जेव्हा गोष्ट चालू होती तेव्हा निजामांचं देखील तेव्हा राज्य होतं, पण हे निजाम तेव्हा भारतामध्ये सामावून घ्यायला विरोध करत होते. तर अशा परिस्थितीत तिथं भारत सरकारनं ऑपरेशन पोलो ही मोहीम राबवली होती. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हैदराबाद संस्थानने भारतात विलीन होण्यास नकार दिला होता.
हैदराबाद संस्थानचे शेवटचे निजाम मीर उस्मान अली खान यांना त्यांचे वेगळे अस्तित्व कायम ठेवायचे होते. मात्र भारतीय सैन्याने या संस्थांवर आक्रमण करून हा प्रदेश ताब्यात घेतला होता. या मोहिमेला ऑपरेशन पोलो असे म्हटले जाते. या आक्रमणाला तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सुरुवात झाली होती आणि या घटनेला आता पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, यावर तुम्हाला डेफिनेटली एकतरी प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर एन सी आर टी ला अभिमत दर्जा तिथे बहाल करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय शिक्षण संशोधन संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेला अभिमत विद्यापीठाचा दर्जा देण्यात आला आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी एन सी आर टीच्या त्रेसष्टव्या वर्धापन दिनी केलेल्या भाषणात ही घोषणा केली. शालेय शिक्षणाच्या बाबतीत सरकारला मदत आणि सल्ला देण्यासाठी एकोणीसशे एकसष्ट मध्ये एन सी आर टीची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर पहिल्या विलेज ॲटलस बद्दल विद्यार्थी मित्रांनो, मेयम बायोडायव्हर्सिटी ॲटलस हा भारताचा पहिला विलेज ॲटलस म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सोळा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी उत्तर गोव्यातील मायम गावातील जैवविविधता ॲटलसचे प्रकाशन केले. हा भारतातील पहिला विलेज ॲटलस ठरला आहे. त्यानंतर थ्री डी प्रिंटेड टपाल कार्यालय, बेंगळुरूमध्ये थ्री डी प्रिंटेड भारतामधलं पहिलं थ्री डी प्रिंटेड टपाल कार्यालय बनवण्यात आलं. बेंगळुरूमध्ये भारतातील पहिले अत्याधुनिक थ्री डी प्रिंटेड टपाल कार्यालय साकार झाले. अवघ्या पंचेचाळीस दिवसांच्या कालावधीमध्ये या कार्यालयाची उभारणी करण्यात आली. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी या कार्यालयाचे उद्घाटन देखील करण्यात आले. एक हजार एकवीस चौरस फूट भागामध्ये त्याची उभारणी करण्यात आलेली आहे. लार्सन अँड टुब्रो लिमिटेड या कंपनीकडून याची निर्मिती करण्यात आलेली आहे, पण जे तांत्रिक मार्गदर्शन आहे ते I I T मद्रासने केलेलं आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव, आसाममधील बिस्वनाथ घाट याला सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव म्हणून घोषित करण्यात आलं. पर्यटन मंत्रालयाने आसामच्या सोनितपूर जिल्ह्यातील विश्वनाथ घाटाचे दोन हजार तेवीस मधील भारतामधील सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव म्हणून निवड केल्याचे मुख्यमंत्री हिमंता बसवा शर्मा यांनी बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जाहीर केले. ब्रह्मपुत्रा नदीच्या काठावर वसलेला विश्वनाथ घाट हा गुप्तकाशी या नावानेही प्रसिद्ध आहे. प्राचीन विश्वनाथ मंदिराच्या नावावरून त्याचे नाव पडले आहे. हे गाव विश्वनाथ चारियाली शहराच्या दक्षिणेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही राष्ट्रीय घडामोडी आहेत, ज्या प्रमुख घडामोडी आहेत त्या इथं आपण बघितलेल्या आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.